जुन्नर शहरात काही संशयित इसम लकी ड्रॉचे कूपन घेऊन फिरत असून त्यांच्यावर ते कूपन नागरिकांनी स्क्रॅच केल्यावर एखादी वस्तू मिळते असं सांगितलं. तर एका वराडे नावाच्या इसमानं त्यांच्याकडून 200 रुपयांचं कूपन घेतलं, परंतु त्यांना जे बक्षीस मिळालं त्याचे 4800 रुपये भरा, नंतर तुम्हाला ती वस्तू मिळेल अशा त्या इसमांनी वराडे यांना सांगितलं असता ते आपली फसवणूक करत आहे असं त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी जुन्नर पोलिसात त्यांच्याविरुद्ध कलम 420/34 प्रमाणे गुन्हा दाखल केला. त्यामुळे जुन्नर पोलिसांनी सापळा रचून 2 पुरुष व एका महिलेस ताब्यात घेतलं असता त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन नसल्यानं ते लोकांची फसवणूक करत असल्याचं समोर आले. त्याचबरोबर त्या लकी ड्रॉमध्ये जी वस्तू मिळते ती कमी दर्जाची असल्यानं लोकांची आर्थिक फसवणूक होत आहे. त्यामुळे जुन्नर पोलिसांनी अशा फसवणूक करणाऱ्या लोकांपासून सावध राहण्याचं आवाहन नागरिकांना केलंय. त्याचबरोबर अशी फसवणूक करणारी लोकं आढळली तर त्वरित पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन देखील जुन्नर पोलिसांनी केलंय.
काही लकी ड्रॉचे कूपन इथं विकणारे लोकांना पकडलेले, नक्की काय प्रकार घडलेला आहे?
मी जुन्नर पोलीस स्टेशनला कर्तव्यावर असताना एक इसम, वराडी नावाचा इसम यांच्याकडून माहिती मिळाली की लकी ड्रॉच्या नावाखाली काही व्यक्ती की फसवणूक करतात ते. त्यावरून आम्ही ती माहिती मिळाल्याने मी जुन्नर पोलीस स्टेशन पोनी जाधव साहेब यांना समक्ष माहिती सांगितल्याने त्यांनी मला सांगितले की सदर बाबीची तुम्ही खात्री करून पुढील कारवाई करा. त्यानंतर मी माझ्या सहकारी यांना घेऊन जुन्नर शहरात रवाना झाले. मग जुन्नर शहरात रवाना होऊन सदरची टीमची फसवणूक करणारी मला मिळाली. त्यानंतर मी त्यांना विचारपूस करून त्यांचं कुठल्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन वगैरे नसून ते लोकांची फसवणूकच करत होते हे निष्पन्न झाले. त्यानंतर सदरचा गुन्हा दाखल असून पोलीस स्टेशनला पुढील कारवाई अटक करून पुढील कारवाई करण्याची 3 आरोपी, एक महिला आहे, 2 पुरुष आहेत.
किती आरोपी आहेत मॅडम? मग आता यांना कोर्टात हजर केलं होतं आज का उद्या?
नाही, आज अटक करून उद्या हजर करणार आहे.
एकूण किती आरोपी निष्पन्न झालेत? आपण किती जणांना ताब्यात घेतले?
ताब्यात घेतलं होतं मी 7 जणांना, त्यापैकी त्या 4 जणांना, त्यापैकी 3 महिला आहेत आणि एक जेंट्स, त्यांनाही त्या महिलेने, तिचं नाव आहे मीना, त्या महिलेने खोटं सांगून का माझी कंपनी आहे, ती रजिस्ट्रेशन आहे, रजिस्टर आहे आणि माझ्याकडे लायसन आहे, असं खोटं सांगून त्यांची देखील तिने फसवणूक करून त्यांना कामावर ठेवलेलं आहे.
जे आरोपी आहेत त्यांचं पूर्ण नाव सांगू शकता?
हां, ते फिर्यादीत आहेत, सांगू शकते मी.
ही जी साई एंटरप्राइजेस कंपनी आहे मॅडम, या कंपनीचे काही कागदपत्र किंवा अधिकृत रजिस्ट्रेशन वगैरे असं त्यांनी काय आपल्याकडे दिलेलं आहे का?
हां, नाही, तसं काही नाही आहे. आम्ही चौकशीमध्ये निष्पन्न झाले, तसं अधिकृत काहीही रजिस्ट्रेशन वगैरे काहीही नाही आणि अजून काही माहिती पुढील तपासात निष्पन्न होईलच.
मग जुन्नर शहरातील नागरिकांना तुम्ही अपील करणार की अजूनही समजा कोणाची?
जुन्नर शहरातील नागरिकांना मी एकच सांगू इच्छिते, असे जर फसवेगिरीचे जर गुन्हे घडत असतील किंवा असे जर बाहेरून लोक लकी ड्रॉच्या नावाखाली फसवत असतील तर तशी माहिती मिळाल्यास तात्काळ जुन्नर पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. पोलीस त्यांच्या संरक्षणासाठी व सेवेसाठी 24 तास बांधील आहेत. जय.
आज सकाळी जुन्नर पोलीस स्टेशनला फोन आला की बारव हद्दीमध्ये काही संशयित इसम फिरत असून लकी ड्रॉचे कुपन विक्री करत आहेत. त्याच्यावर प्रत्येक कुपन स्क्रॅच केल्यानंतर वस्तू बक्षीस मिळते असे सांगितले. त्यांनी 200 रुपयाचं कुपन घेतलं प्रथमेश गणेश वराडे यांनी, परंतु त्यांना जे किमती वस्तूचं बक्षीस मिळालं त्याचे 4800 रुपये भरा, नंतर तुम्हाला ती वस्तू मिळेल असं सांगितलं गेलं. त्याबाबतचा फसवेपणा त्यांच्या लक्षात आला. त्यांनी पोलीस स्टेशनला फोन केला आणि वराडे याच्या फिर्यादीवरून अज्ञात 2 इसमांविरुद्ध 420-34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अशाच प्रकारची फसवणूक कोणाची झाली अथवा कोणी संशयित व्यक्ती आपल्याला फिरताना मिळून आला तर आपण जुन्नर पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि संशयित फिरणाऱ्या लोकांपासून आपण सावध राहावं असं जनतेला आवाहन करतो.
बातमी संकलन नितीन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.